श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय एकोणचाळीसावा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व वर्तले ऐक. साठी वर्षे वांझिसी एका पुत्र झाला परियेसा. आपस्तंभ शाखेसी ब्राह्मण एक परियेसी, शौनक गोत्र प्रवरेसी नामतया सोमनाथ. गंगा नामे त्याची पत्नी, पतिव्रता शिरोमणी, वेदशास्त्रे आचारणी आपण करी परियेसा. वर्षे साठी झाली तिसी, पुत्र नाही तिचे कुशी, वांज म्हणोनी ख्यातेसी होती तया गाणगापुरी. पतिसेवा निरंतर करी भक्ती पुरस्सर, नित्य नेम असे थोर गुरुदर्शना येत असे. निरांजन प्रतिदिवसी आणोनी करी श्री गुरुसी, येणे परी बहुत दिवसी वर्तत होती परियेसा. ऐसे असता वर्तमानी संतुष्ट झाले श्री गुरुमुनी, पृच्छा करीती हासोनी तया द्विज स्त्रियेसी. श्री गुरु म्हणती तियेसी, काय अभिष्ट असे मानसी, आणि तियेसी प्रतिदिवसी निरांजन परोपरी. तुझ्या मनीची वासना सांगे त्वरित विस्तारून, सिद्ध पावविल नारायण गौरी रमण गुरुप्रसादे. ऐकोनी श्री गुरुचे वचन करी साष्टांग नमन, विनवितसे कर जोडून. मी पुत्रिका मी लोकनिंद्य, आता पुरे जन्म मज, साठी वर्षे जाहली सहज. आम्हा आता वर दिजे, पुढे उत्तम जन्म होय, पुढे उत्तम जन्म होय. पुत्रवंती व्हावे आपण, अंतःकरण होय पूर्ण, ऐसावर देणे म्हणून विनवितसे तयेवेळी. ऐकोनी तियेचे वचन श्री गुरु म्हणती हासोन, पुढील जन्म जाणे कवण, तुते स्मरण कैचे सांग. नित्य आरती आम्हासी भक्तिपूर्वक भावेसी, करिता जाहलो संतोषी, कन्यापुत्र होतील तुझ. इह जन्मी तुते जाण, कन्यापुत्र सुलक्षण, होतील निश्चय म्हणून श्री गुरु म्हणती तियेसी. श्री गुरु वचन ऐकोनी पालवी गाठ बांधोनी, विनवितसे कर जोडूनी, ऐका स्वामी कृपा सिंधू. साठी वर्षे जन्मासी जाहली स्वामी परियेसी, होत नाही विटाळसी, माते कैचे पुत्र होती. अश्वत्थ सेवा बहुकाळ करिता माझा जन्म गेला, विश्वास म्या बहु केला, होतील पुत्र म्हणोनी. पुत्र न होती इह जन्मी, पुढे होतील ऐसे कामी, सेवा करीतसे स्वामी अश्वत्थाची परियेसा.
आता स्वामी प्रसन्न होसी, इह जन्म पुत्र देसी, अन्यथा नोहे बोलासी तुमच्या स्वामी नरहरी. स्वामीनी दिदला मातेवर, माझे मनी हा निर्धार, हास्य न करी स्वामी गुरुवर, शकून गाठी बांधिली म्या. अश्वत्थ सेवा बहुदिवस करिता झाले मज प्रयास, काय देईल आम्हास अश्वत्थ सेविते मूर्खपणे. ऐकोनी तियेचे वचन, श्री गुरु म्हणती हासोन, अश्वत्थ सेवा महापुण्य वृथा नोहे परियेसा. आता आमचे वाक्ये करी, नित्य जावे संगमातिरी, अमरजा वाहे निरंतरी भीमरथी समागमेत. तेथे अश्वत्थ असे गहन, जातो आम्ही अनुष्ठाना, सेवा करी वो एकमने आम्हा सहित अश्वत्थाची. ऐकोनी श्री गुरुचे वचन, विनवितसे ते अंगणा, अश्वत्थ वृक्षाचे महिमान स्वामी माते निरोपावे. श्री गुरु म्हणती तियेसी, अश्वत्थ वृक्षाची निंदा करीसी, महिमा असे अपार त्यासी, समस्त देव तेथे वसती. अश्वत्थाचे महिमान ब्रह्मांड पुराणी निरूपण, नारद मुनी ते विस्तारोन ब्रह्मदेवे सांगितले. ब्रह्मा सांगे नारदासी, अश्वत्थ मुळी आपण वासी, मध्ये वास ऋषिकेशी, अग्निरुद्र वसे जाणा. शाखा पल्लवी अधिष्ठानी, दक्षिण शाखे शूलपाणी, पश्चिम शाखे विष्णू निर्गुणी, आपण उत्तर वसतसे. इंद्रादिदेव परियेसी, वसती पूर्व शाखेसी, आदित्यदेव अहर्निशी, समस्त शाखेसी वसती जाणा. गो ब्राह्मण समस्त ऋषी, वेदादी यज्ञ परियेसी, समस्त मुळांकुरेसी असती देखा निरंतर. नारद म्हणे मुनिवरा, त्या व्रताची या विस्तारा, सांगेन ऐका तत्परा, विधान असे ब्रह्मवचनी. आषाढ पोष चैत्रमासी, अस्तंगत गुरु शुक्रेसी, चंद्रबळ नसते दिवशी, करू नये प्रारंभ. या व्यतिरिक्त आणिक मासी, बरवे पाहोनिया दिवसी, प्रारंभ करावा उपवासी, शुचिर्भूत होऊनी. भानु भौम वारेसी, आतुळ नये अश्वत्थासी, भृगवारी संक्रांत दिवसी, स्पर्शू नये परियेसा. संधिरात्री रिक्ता तिथी, पर्वणीसी व्यतिपाती, दुर्दिनादी वैकृती, अपराण्य समयी स्पर्शू नये. सचैल स्नान करुनी, निर्मळ वस्त्र नेसोनी, गंगा यमुना कलश दोनी, आणोनी ठेवणे पारावरी.
पूजा करावी कलशांसी, पुण्या हवाचन कर्मेसी, संकल्पावे विधीसी, काम्यार्थ आपुले उच्चरावे. मग कलश घेऊनी सात वेळा उदक आणोनी, स्नपन करावे जाणोनी, अश्वत्थ वृक्षासी अवधारा. पुनरपी करुनिया स्नान, मग करावे वृक्ष पूजन, पुरुष सूक्त म्हणून पूजा करावी षोडशोपचारे. त्रयमूर्तीचे असे स्थान, शिवशक्ती विणे नाही जाण, समस्ता ते आवाहनोन षोडशोपचारे पूजावे. वस्त्रे अथवा सुतेसी वेष्टावे तया वृक्षासी, पुनरपी संकल्पेसी प्रदक्षिणा कराव्यात. चाले जैसे स्त्री गर्भिणी की उदक कुंभ घेऊनी, तैशा मंद मंद गतीनी प्रदक्षिणा कराव्या. पदोपदी अश्वमेध पुण्य जोडे फलप्रद, प्रदक्षिणा समाप्त मध्य नमस्कार करावा. जन्म मृत्यू जरा व्याधी संसारमय नाश होती, ग्रहदोष बाधू न शक्ती सहस्त्र प्रदक्षिणा कराव्या. पुत्र काम्य असे जासी, त्या ते फळ होय भरवसी, मनोवाक्याय कर्मेसी एको भावे करावे. शनिवारी वृक्ष धरोनी जपावे मृत्युंजय मंत्रासी, काळ मृत्यू जिंकोनी राहती नर अवधारा. त्यासी अपमृत्यू न बाधती, पूर्णायुषी होती निश्चिती, शनिग्रह न पीडिती प्रार्थावे अश्वत्थासी. अश्वत्थतळी बैसोन एकदा मंत्र जपता क्षण, फळे होतील अनेक गुण वेद पठन केलियाचे. नर एकादा अश्वत्थासी स्थापन करी भक्तीसी, आपुले पितृ बेचाळीसी स्वर्गी स्थापी परियेसा. श्री गुरु म्हणती वांज सतीसी, अश्वत्थ महिमा आहे ऐसी, भावभक्ती असे जासी त्या ते होय फलश्रुती. आचार करी वो येणे परी, संशय अंतःकरणी न धरी, वृक्ष असे भीमातिरी जेथे अमरजा संगम. तेची आमुचे असे स्थान, सेवा करी वो एको मने, होईल तुझी मन कामना, कन्यापुत्र तुझ होतील. श्री गुरु निरोप जेणे परी, तैसी सेवा करी ते नारी, येणे परी तीन रात्री आराधिले परियेसा. श्री गुरु सहित अश्वत्थीसी पूजा करीती तिसरे दिवसी, स्वप्न जाहले तियेसी, सांगेन ऐका एक चित्ते. स्वप्नामध्ये विप्र एक येऊनी देता तिसी भाक, काम्य झाले तुझे ऐक, सांगेन एक करी म्हणे. जाऊनी गाणगापुरात तेथे असे श्री गुरुनाथ, प्रदक्षिणा करी हो सात, नमन करी तू भक्तीसी. जे काय देतील तुझसी भक्षण करी वो वेगेसी, निर्धार धरुनी मानसी त्वरित जावे म्हणे विप्र. ऐसे देखोनी सुषुप्तीत सवेची झाली ते जागृत, कल्पवृक्ष असे अश्वत्थ कल्पिले फळ त्वरित होय. सेवा करुनी चवथे दिवशी आली आपण मठासी, प्रदक्षिणा करुनी हर्षी नमन केले तये वेळी. हासोनिया श्री गुरुमुनी फळे देती तिसी दोनी, भक्षण करी वो संतोषोनी काम्य झाले आता तुझे. भोजन करी वो तू आता त्वरित, काम्य होईल तुझे सत्य. कन्यापुत्र दोघे तुते दिल्ले आजी परियेसा. व्रत संपूर्ण करोनी केले दान ते भामिनी, तेची दिवशी अस्तमानी झाली आपण विटाळशी. मौन दिवस तीनवरी हविष्यान्न भोजन करी, श्वेतवस्त्र नेसोनी नारी कवणाकडे न पाहेची. येणे परी तिन्ही निशी क्रमिल्या नारीनी परियेसी, सुस्नात होवनी चौथे दिवशी आली श्री गुरुचे दर्शना. पती संवेत येऊनी पूजा करीती एकाग्रमनी, श्री गुरु म्हणती संतोषोनी पुत्रवंती व्हावे तुम्ही. ऐसे नमुनी श्री गुरुसी आली आपुल्या मंदिरासी. ऋतू दिदला पाचवे दिवशी म्हणोनी कन्या परियेसा. येणे परी ते नारी जाहली ऐका गरोदरी, ग्राम सकळ विस्मय करी काय नवल म्हणतसे. ऐसे नवमास क्रमोनी प्रसूत जाहली शुभदिनी, समस्त ज्योतिषी येवोनी वर्तविती जातकाते. दहा दिवस क्रमोनी सुस्नात झाली ते भामिनी, कडिये बालक घेवोनी आली श्री गुरुदर्शनासी. बाळक आणूनी भक्तीसी ठेविले श्री गुरुचरणापाशी, नमन करी साष्टांगेसी एक भावे करुनिया. आश्वासोनी श्री गुरुमूर्ती उठी बाळे पुत्रवंटी, बहुत परी संतोषविती प्रेम भावे करोनिया. उठोनी विनविती श्री गुरुसी, पुत्र नाही आमुचे कुशी, सरस्वती आली घरासी बोल आपुला सांभाळावा. ऐकोनी तियेचे वचन श्री गुरु म्हणती हासोन, न करी मनी अनुमान तुते पुत्र होईल.
म्हणून तिये कुमारीसी कडिये घेती प्रीतीसी, सांगता ती समस्तांसी तये कन्येचे लक्षण. पुत्र होतील बहुत इसी, होईल आपण शतायुषी, पुत्राचे पौत्र नयनेसी पाहिल आपण अहेवपणे. होईल इसी ज्ञानीपती, त्याते चारी वेद येती, अष्टैश्वर्ये नांदती, प्रख्यात होवोनी भूमंडळी. आपण होईल पतिव्रता, पुण्यशील धर्मरता, इची ख्याती होईल बहुत, समस्त इसी वंदिती. दक्षिण देशी महाराजा येईल इचे दर्शन काजा, आणिक पुत्र होईल तुझ, म्हणून श्री गुरु बोलती. श्री गुरु म्हणती तियेसी, पुत्र वावा तुझ कैसी, योग्य पाहिजे वर्षे तिसी, अथवा शतायुषी मूर्खपै. ऐकोनी श्री गुरुच्या वचना, विनवितसे ते अंगना, योग्य पाहिजे पुत्र आपणा, तयासी पाच पुत्र व्हावे. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती वर देती तेणे रीती, संतोषोनी घरा जाती महानंद दंपतीसी. पुढे तिसी पुत्र झाला, वेदशास्त्री विख्यात भला, पाच पुत्र तो लाधला नामकरणी श्री गुरुचा. कन्या लक्षण श्री गुरुमूर्ती निरोपिले होते जेणे रीती, प्रख्यात झाली सरस्वती महानंद प्रवर्तला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने वृद्ध वंध्या संतान प्राप्ती नाम एकोणचत्वारिंशोत्तमोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.